नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एकदम पारंपरिक गावरान आणि आरोग्यदायी रेसिपी दौडीच्या फुलांची भाजी. या भाजीला जिवतीची फुलं असंही म्हटलं जातं. तर दौडीच्या फुलांची भाजी आणि कुरकुरीत भजी कशी बनवायची ते बघणार आहोत. दौडीची फुलं कोकणासह महाराष्ट्रात सर्वत्र आढळतात. ही एक प्रकारची रानभाजी आहे जी फक्त पावसाळ्यात नैसर्गिकरित्या जंगलात किंवा शेताच्या बांधावर उगवते. दौडीच्या फुलांचे वेल असतात. या भाजीसाठी शेती किंवा खताची आवश्यकता नसते, ती नैसर्गिकरित्या वाढते म्हणून तिला रानभाजी म्हटलं जातं. दौडीचं फूल दिसायला जितकं सुंदर तितकंच आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. ही फुलं छान गुच्छांमध्ये येतात, तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर आणि नाजूक हे फुल असतं. या भाजीमध्ये आयर्न, फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात. चवीला भन्नाट आणि शरीराला शक्ती देणारी ही भाजी ग्रामीण भागातील खूप जुनी पारंपरिक रेसिपी आहे. तुम्ही या रानभाजीला कोणत्या नावाने ओळखतात कमेंट करून मला नक्की सांगा. आता ही फुलं कशी निवडायची ते बघूया. तर फुलांना पानं असतील तर ती काढायची, फुलांची देठं काढायची. आपल्याला फुलं आणि कळ्यांची भाजी करायची आहे. तर अशा पद्धतीने मी फुलं आणि कळ्या व्यवस्थित निवडून घेतल्या. तुम्ही रानभाजीच्या वेगवेगळ्या प्रकारे भाजी, थालीपीठ, भजी बनवू शकता. त्यातील मी तुम्हाला दोन प्रकार दाखवणार आहे. सर्वात आधी आपण दौडीच्या फुलांची भाजी कशी बनवायची ते बघूया. इथे आपण दौडीची फुलं आणि कळ्या व्यवस्थित निवडून घेतल्या. दोन ते तीन वेळा पाण्याने आपल्याला ही फुलं स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर फुलांमधलं पाणी आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. जितकी घट्ट तुम्हाला ही फुलं पिळता येतील तितकी घट्ट आपल्याला पिळून घ्यायची आहे, म्हणजेच पाणी पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं आहे. चवीला भन्नाट आणि शरीराला शक्ती देणारी ही भाजी ग्रामीण भागातील खूप जुनी पारंपरिक रेसिपी आहे. चला तर कोणतेही फॅन्सी इन्ग्रेडियंट्स न वापरता आज आपण अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने ही भाजी बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी कढईमध्ये दोन पळ्या तेल घातलं. तेल कडकडीत गरम झालं की मस्त जिऱ्याची आपल्याला फोडणी द्यायची आहे. तीन ते चार लसूण पाकळ्या बारीक कट करून घातलेल्या आहे. लसूण तुम्ही ठेचून सुद्धा घालू शकता. एक ते दोन मिनिट लसूण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घातला. कांदा आपल्याला तीन ते चार मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. जितका व्यवस्थित तुम्ही कांदा या भाजीला परतून घेणार तितकी चव अप्रतिम येते. त्यानंतर सहा ते सात हिरवी मिरची मी बारीक कट करून घातली. चवीनुसार मीठ घालायचं आहे. भरपूर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे आणि सर्व साहित्य आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता गावाकडची ही रेसिपी आहे तर झणझणीत तर ही रेसिपी झालीच पाहिजे, त्यामुळे मी हिरवी मिरची जास्तीचीच घातलेली आहे. दौडीची फुलं ही चवीला गोड असतात, त्यामुळे हिरव्या मिरचीचं प्रमाण जास्तीचंच घेतलं जातं. जर तुम्हाला हिरव्या मिरचीचा त्रास होत असेल तर तुम्ही लाल मिरची पावडरचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर थोडीशी हळद घातली. आता आपण स्वच्छ केलेले यामध्ये दौडीची फुलं घालणार आहोत.
व्यवस्थित मसाला आणि दौडीची फुलं एकजीव करून आपल्याला परतून घ्यायची आहेत. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण ही भाजी बनवत आहोत. अगदी गावाकडची गावरान चव या भाजीला येते, त्यामुळे कमीत कमी साहित्यामध्ये आज आपण ही भाजी बनवत आहोत. ही भाजी बनवताना पाण्याचा वापर करत नाही, वाफेवरच ही भाजी शिजवल्या जाते. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला पाच ते सहा मिनिट मस्त भाजीला वाफवून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिट झालेले आहेत, तुम्ही बघू शकता इथं आपली दौडीच्या फुलांची भाजी तयार झालेली आहे. दौडीच्या फुलांना स्वतःची चव असते, त्यामुळे जास्तीचे मिरची मसाले घालण्याची यामध्ये आवश्यकता नाही. कमीत कमी साहित्यात चव अप्रतिम येते. थोडंसं मीठ मला कमी वाटलं म्हणून मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपली रानभाजी दौडीच्या फुलांची भाजी तयार झालेली आहे. चला तर मस्त गरमागरम ही भाजी सर्व करूया. बनवायला सोपी आणि आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर ही भाजी आहे. चवीला तर अप्रतिम आहे. मस्त गरमागरम ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर तुम्ही या भाजीचा आस्वाद घेऊ शकता. एकदा तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. रानभाज्या वेगवेगळ्या प्रकारे बनवल्या जातात. कुणी भाजी बनवतं, कुणी थालीपीठ बनवतं. तर आज आपण दौडीच्या फुलांची कुरकुरीत भजी कशी बनवायची ते बघूया. दौडीच्या फुलांची भाजी बनवली तेव्हा आपण कळ्या आणि फुलं निवडून घेतली, देठाचा भाग काढून घेतला. तर भजी बनवताना आपल्याला देठाचा भाग काढून न घेता दौडीच्या फुलांचे गुच्छ घ्यायचे आहे, त्याची आपण भजी बनवणार आहोत. दौडीची फुलं आपण स्वच्छ धुवून घेऊया, पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. चला तर आता भजी कशी बनवायची ते बघूया. सर्वात आधी इथं मी एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे. थोडासा ओवा घातला. त्यानंतर दौडीची फुलं स्वच्छ धुवून यामध्ये घालायची आहेत. त्यानंतर मी इथं एक सिंपल वाटण तयार करून घेतलेलं आहे. तीन ते चार हिरवी मिरची, दोन ते तीन लसूण पाकळ्या, एक छोटा चमचा जिरे घेतलेले आहे. न पाणी घालता वाटण तयार करून घ्यायचं आहे. तयार केलेलं वाटण घालायचं आहे. त्यानंतर चिमूटभर मी इथं खाण्याचा सोडा घेतलेला आहे, टोटली ऑप्शनल आहे. थोडीशी हळद घातलेली आहे. त्यानंतर सर्व साहित्य न पाणी घालता सुरुवातीला आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत घट्ट असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण कांदा भजी बनवण्यासाठी पीठ तयार करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून मी इथं हे भज्यांचं पीठ तयार केलेलं आहे. इथे मी भजी कुरकुरीत होण्याकरता खाण्याचा सोडा घातलेला आहे. तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, त्याऐवजी तुम्ही एक चमचा गरम तेल यामध्ये घालू शकता, त्याने सुद्धा भजी कुरकुरीत होतात. त्यानंतर कढईमध्ये मी तेल कडकडीत गरम करून घेतलं. आता न शेप देता आपल्याला भजी तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. जर तुम्ही लो किंवा मीडियम फ्लेमवर भजी तळली तर ती तेलकट होतात.
आणि अजिबात कुरकुरीत होत नाही. त्यामुळे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आपल्याला हाय फ्लेमवरच भजी तळून घ्यायची आहेत. भज्यांचं पीठ बनवताना कमीत कमी पाण्याचा वापर करावा, त्यामुळेच भजी कुरकुरीत होतात. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. इथं मस्त भजी तळून तयार झालेली आहे. रंग बघू शकता किती सुरेख आलेला आहे. आता आपण ही भजी काढून घेऊया. अशाच पद्धतीने मी सर्व भजी व्यवस्थित तळून घेणार आहे. त्यानंतर पाच ते सहा हिरव्या मिरच्या मी मध्ये कट करून घेतल्या. आता मिरची आपण तेलामध्ये तळून घेऊया. तळताना थोडंसं मीठ घालायचं म्हणजे मिरची चविष्ट लागते. आपली तोंडी लावायला मिरची सुद्धा तळून झालेली आहे, भजी सुद्धा तयार आहे. चला तर मस्त गरमागरम दौडीच्या फुलांची कुरकुरीत भजी आपण सर्व करूया. बघता क्षणी खावीशी वाटणारी कुरकुरीत, आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर, गुणकारी ही भजी तयार झालेली आहे. कुणी म्हणणार नाही की ही भजी तुम्ही दौडीच्या फुलांची बनवलेली आहे. एक भजी मी तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजेच तुम्हाला अंदाज येईल की किती मस्त कुरकुरीत ही भजी तयार झालेली आहेत. चवीला सुद्धा अप्रतिम झालेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा या पद्धतीने दौडीच्या फुलांची भजी नक्कीच ट्राय करा. या पद्धतीने तुम्ही रानभाजी खाऊ शकता. भजी करून खा किंवा भाजी करून खा किंवा थालीपीठ सुद्धा तुम्ही करू शकता. कुरकुरीत भजी, बाहेर छान पाऊस पडत आहे, एकदा तुम्ही या पद्धतीने रानभाजी दौडीच्या फुलांची भजी नक्कीच ट्राय करा. तर मंडळी, ही होती पारंपरिक गावाकडची चव असलेली दौडीच्या फुलांची रेसिपी. हाच आहे आपल्या पिढीजात चवीचा खजिना, आरोग्यदायी आणि ताजेपणा देणारा. जर तुम्हाला रानभाज्या आवडत असतील तर एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी योगिताज किचन स्टोरीला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया मस्त नवनवीन रेसिपीसोबत.